आजच्या भागात आपण पाहणार आहोत सिद्धू आणि त्यासोबत श्रीनिवास हे दोघंही जण छान तयार होऊन आधीच रेडी असतात. तर सिद्धू आता श्रीनिवास यांना म्हणत असतो की खरंच ना या बायकांना रेडी व्हायला किती वेळ लागतो ना, यामध्ये आपण कितीतरी वेळा तयार होऊन बाहेर येऊ, पण या बायकांचं ना खरंच काहीच कळत नाही असं आता सिद्धू म्हणू लागतो. त्यावर श्रीनिवास म्हणतात की हो काय ना की लक्ष्मीला छान नटायला आवडतं आणि ती खास आहे ना माझ्यासाठी खूप छान तयारसुद्धा होत असते असं देखील श्रीनिवास आता बोलू लागतात. त्यावर मात्र आता तुमच्यासाठी लक्ष्मी काकू तयार होतात म्हणजेच नक्की भावनासुद्धा माझ्यासाठी तयार होतच असेल की, मग काय हो तुझ्यासाठी भावनाही तयार होतच असणार आहेत, शेवटी मायलेकी आहेत. दुसरीकडे जानू आता घर सोडून जात असते, म्हणजेच तिच्या खोलीत राहत असते ते सोडूनच तिला जायचं असतं. तिला आता या हॉटेलमध्येच काय आता या गोव्यातही राहायचं नसतं आणि त्याचबरोबर जयंत तिच्या मागे मागे करत असतो. जयंत आता जानूला म्हणत असतो की जाऊ नकोस कुठे थांब, पण जानू ऐकत नसते. दुसरीकडे मात्र आता सिद्धू जो आहे तो श्रीनिवासांकडे हात जोडत असतो आणि श्रीनिवासांना म्हणतो की खरंच ना या बायका म्हणजे ना धन्य हो यांची. त्याच वेळेला खरं तर ना वीस माणसांचं जेवण आरामात आमची लक्ष्मी बनवू शकते, पण त्याच वेळेला तिला तयारी करायला सांगितली ना मेकअप वगैरे, तर बघ किती वेळ लावला हिनं. हे असंच असतं या बायकांचं. तर दुसरीकडे मात्र जानूला जयंत समजावत असतो आणि म्हणत असतो की या हॉटेलमध्ये फक्त आपणच नाही राहत, या हॉटेलमध्ये इतरही लोकं आहेत, त्यामुळे मला असं वाटतं ना की नको तू ताणू जास्त विषय, चल आपण आतमध्ये जाऊया. आणि असं बोलून तो तिला आतमध्ये घेऊन चाललेला असतो. तर इकडे मात्र भावना आणि त्याचसोबत श्री लक्ष्मी या दोघीही तयार होऊन येतच असतात. तर दुसरीकडे मात्र श्रीनिवास सिद्धूला विचारत असतात की तुझं आणि लक्ष्मीचं नेमकं काय चालू असतं, म्हणजे तुमच्या दोघांची काहीतरी गडबड आहे तर मला कळतंय. त्यावर मात्र आता सिद्धू म्हणत असतो की तुम्ही असं म्हणा की जबराट जावई आणि सुपर सासूचं काय चालतं ना हे विचारा. मग काय हे विचारायला जाणारच, तितक्यातच मागून श्रीनिवास यांना लक्ष्मी आणि भावना येताना दिसतात. तर सिद्धूची नजर देखील आता मागे जाते, तर तोही पाहतो आणि तेव्हा त्याच्या लक्षात येतं की खरंच की इथे आता लक्ष्मीही आलेली आहे आणि भावनाही भावनाही सुंदर दिसत असते आणि लक्ष्मीनेही छान ड्रेस घातलेला असतो. आणि हे सगळं बघूनच ना सिद्धू आता खूपच जास्त खुश झालेला असतो आणि सिद्धू आता इकडे तिकडे पाहू लागतो. त्याच वेळेला आता सिद्धू म्हणतो की कसल्या कमाल दिसतायत ना ह्या, खरंच मी शब्दातही सांगू शकत नाही इतक्या भारी दिसतायत त्या, असं देखील तो मनातल्या मनात म्हणत असतो. तर आता लक्ष्मी आणि त्याचसोबत भावना ह्या दोघीही जणी आता जेव्हा समोर येऊन थांबतात ना तेव्हा मात्र आता सिद्धू जो आहे तो विचारू लागतो की कसल्या भारी दिसताय. भावनाला कळतं की सिद्धू आपल्याबद्दलच बोलतोय. मग भावना सिद्धूला विचारते की तुम्ही काही म्हणालात का? त्यावर सिद्धू म्हणतो की नाही, मी काहीच म्हणालो नाही, तुम्हाला काही ऐकू आलं का? म्हणजे सिद्धू जरी मनातल्या मनात बोलत असला ना तरीसुद्धा या सगळ्या गोष्टींना भावनाला एकदम परफेक्टली कळत असतात, कारण सिद्धूचं मन आता भावना ओळखू लागलेली असते आणि त्यामुळेच तर आता तिनं एकदम परफेक्ट असं त्याचं मन ओळखलेलं असतं. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की सिद्धू आणि भावना हे दोघंही एकमेकांकडे पाहत असतात, पण भावनालाही हे लक्षात येत असतं की सिद्धू आपला आपलं जे काही रूप आहे ते न्याहाळत आहे, पण मुद्दामून सिद्धू जे आहे ते लक्ष्मीचं कौतुक करतो आणि म्हणतो की काकू तू कसले दिसतेस ग, एकदम जबराट बघ, म्हणजे एकदम भारी दिसतेस तू, तुझं कौतुक करावं ना तेवढं कमी आहे. आणि असं बोलून आहे ना तो तिचं कौतुक करू लागतो. मग काय, लक्ष्मी म्हणत असते की हो हो मला माहिती आहे मी सुंदर दिसते, पण इतकं काय कौतुक. आणि त्यावेळेला ना आता इथे मात्र त्या भावनाचं तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं. भावना जी आहे ती खूपच जास्त वैतागत असते, कारण सिद्धू जो आहे ना तो तिच्याबद्दल काहीच बोलत नसतो, फक्त आणि फक्त तो कौतुक करत असतो, तो म्हणजे आता भावनाचं नाही तर लक्ष्मीचं. लक्ष्मीचं कौतुक करतोय ही गोष्ट ना आता कुठेतरी पटत नसते आणि म्हणूनच आता त्याला खरं तर ना एकदम भारी वाटत असतं की तो लक्ष्मीशी कौतुक करतोय, पण भावना ना खूप जास्त संतापलेली असते. दुसरीकडे जानू जयंतला समजावत असते की मला आता इथे थांबायचं नाही आहे, तुला का कळत नाही आहे, तू एक नवरा म्हणून मला का समजून घेत नाही आहेस, मुळात आहे ना तुझं ऐकलं तीच माझी मोठी चूक झाली आहे, म्हणजे मी तुझं ऐकलं आणि मी तुझ्यासोबत इथे तुम्हाला आणलंयस आणि त्याचसोबत अजूनही तुझं मी का ऐकून घ्यायचं आहे हेच मला मुळात कळत नाही आहे, कारण आतापर्यंत ना खूप सहन केलं रे, पण आता नाही, आता एकही गोष्ट मला सहन करायची नाही आहे, तुझ्यावर विश्वासही मी ठेवला, असं देखील आता ती म्हणू लागत असते. दुसरीकडे मात्र आता सिद्धू जो आहे तो मात्र समोर असलेल्या लक्ष्मीचं कौतुक करतो आणि पुढे मात्र आता पाहायला मिळतं जी लक्ष्मी उभी असते तेवढ्यातच सिद्धू येतो आणि सिद्धू म्हणतो की चला आता आपल्याला निघायचं आहे, का इथेच थांबायचं आहे. त्यावर लक्ष्मी म्हणत असते की हो ना आपल्याला निघायचं आहे, उशीर नको व्हायला, चला आपण जाऊया. पण त्याच वेळेला आता लक्ष्मीच्या लक्षात येतं लक्ष्मीने पर्सही घेतलेली नसते. लक्ष्मी म्हणते अरेच्छा मी तर माझी पर्सही घ्यायला विसरली, थांबा हा मी पटकन माझी पर्स घेऊन येते, असं बोलून आता पर्स घेण्यासाठी म्हणून ती जात असते. इकडे जयंत आणि जानू भांडत असतात. त्याच वेळेला जानू जयंतला म्हणत असते की तुझी हिंमत कशी झाली रे मला इथे आणण्याची, एकतर गुंगीचं औषध देऊन तू मला इथे घेऊन आलास, जराही लाज वाटली नाही का तुला, असं बोलून ती त्याच्यासोबत भांडत असते. तर समोर जयंत आणि जानू जेव्हा बोलत असतात तेव्हा समोरूनच आता येताना जयंतला लक्ष्मी दिसते. मग काय तो घाबरतो आणि तो विचार करतो की नाही आपल्याला काही झालं तरी इकडनं सटकायला हवं, नाहीतर जानूला जर पाहिलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो. मग काय प्रॉब्लेम करायचा नाही म्हणूनच तो आता तिकडनं जानूला एका बाजूला घेऊन जातो, जेणेकरून लक्ष्मीला हे दिसायला नको. लक्ष्मीला जर दिसलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणूनच तर तो आता बाजूला घेऊन गेलेला असतो. जेव्हा तो आता तिला बाजूला घेऊन जातो तेव्हा मात्र जानू त्याला विचारत असते की काय चाललं आहे तुझं, का मला त्रास देतोय, एकतर गुंगीचं औषध देऊन तू मला इथे घेऊन आलास, माझ्याशी खोटं बोललायस आणि आता तुझं तरीसुद्धा हे असंच चाललंय, असं बोलून ती आता खूप जास्त चिडलेली असते. दुसरीकडे लक्ष्मी जी आहे ती आता निघालेली असते आणि जेव्हा आता लक्ष्मी निघते ना तेव्हा लक्ष्मी इथे तिथं पाहते, तेव्हाच तिच्या लक्षात आलेलं असतं की तिला जानूचा भास होतोय की काय, म्हणूनच ती आता पाहत असते आणि जानूकडे जायला सुद्धा प्रयत्न करत असते. पण त्यावेळेला तिच्या लक्षात येतं की नाही इथे तर जानू नाही आहे, उगाच मला भास होतोय असं बोलूनच ती आता मागे फिरलेली असते. ती विचार करते की खरं तर ना जयंतरावांनी जानूला बाहेर फॉरेनला नेलं असेल, इथे कुठे नेणार आहेत? नाही नाही, इथे तर त्यांनी नेलंही नसेल असाच विचार आता ते करू लागते. आणि मग काय तिच्या लक्षात येतं की आपण तर पर्स आणि काहीच आणलं नाही, मग आपण इथे तरी कसं काय थांबू शकतो. मग ती लगेचच पुन्हा एकदा त्यांच्यासोबत जायला निघते. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं जानू प्रचंड अशी भडकलेली असते आणि ती म्हणत असते की तुझी हिंमत कशी झाली रे मला असा हात लावायची, स्पर्श करायची, मला जवळ येऊ नकोस असं देखील आता म्हटलेलं असतं. तर दुसरीकडे मात्र आता भावनाला खूप छान वाटत असतं की सिद्धूसोबत ती आता बाहेर फिरायला आलेली आहे, पण तिला असं वाटत असतं ना की सिद्धूने तिचं कौतुक करावं, पण सिद्धू काही तिचं कौतुक, तिच्या ड्रेसचं कौतुकही करत नसतो, त्यामुळे तिला आता अनकम्फर्टेबल फील होत असतं. आता ती लोकं एका हॉटेलमध्ये पोचलेली असतात. तर सिद्धू आणि भावना आधी पोचतात. तर तिथे टेबलवर ना खूप छान असं डेकोरेशनही केलेलं असतं. भावना तिथे येते पण ते चारचं सेटिंग असतं. भावना विचारते की हे टेबल फक्त आपल्या दोघांसाठीच बुक केलेलं आहे का? त्यावर मात्र सिद्धू म्हणत असतो की नाही, हे टेबल आपल्या चौघांसाठी बुक केलेलं आहे, म्हणजे तू, मी, लक्ष्मी काकू आणि त्याचसोबत श्रीनिवास काका, आपण चौघंही एकत्रच बसणार आहोत. मग तुम्हाला काही दोघांचं बुकिंग हवं होतं का, असं होतं का? तर आता जी भावना आहे ती काहीच बोलू शकत नाही, भावना शांत राहते. तर आता त्यानंतर भावनाला तो खुर्चीवर बसवतो. भावनाला खुर्चीवर बसवल्यानंतर तो समोर असलेल्या सोफ्यावर जाऊन बसतो. त्यावर भावना म्हणते की तुम्ही तिकडे का बसताय? त्यावर आता भावनाचं असं म्हणणं असतं की सिद्धूने तिच्या बाजूला बसायला हवं, पण मुद्दामून ना सिद्धूना भावनाला स्वतःच्या स्वतः कळायला हवं यासाठी मुद्दामून तिच्यापासून जरा लांब लांब पळत असतो. पण दुसरीकडे आता पाहायला मिळतं इथे भावना जी आहे ती खूप जास्त भडकते आणि सिद्धूला म्हणते की तुम्हाला काही कळतंय का, तुम्ही कुठे बसताय? त्यावर सिद्धू म्हणतो की काय ना, तू आणि काका बसा, मी आणि काकू बसतो, कारण काकू ही माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि आम्ही दोघंही जण खूप छान गप्पा मारतो, त्यामुळे मला ना तिथे यायचं नाही आहे, तू बस काकांसोबत, असं देखील आता सिद्धूने भावनाला म्हटलेलं असतं. मग काय सिद्धू म्हणत सिद्धूला भावना म्हणत असते की तुमचं काय चाललंय सतत सतत काकू काकू काकू, तुम्ही माझ्यासाठी इथे आलेला आहात ना, आपण दोघं आलेलो आहोत ना, मग तुम्ही माझ्यासोबत न बोलता फक्त आईसोबतच का बोलताय? आता जी भावना आहे ना ती खूप जास्त जलस होत असते स्वतःच्या आईवर सुद्धा, पण ती स्वतःहून आपलं प्रेम काही अजूनही व्यक्त करत नसते. म्हणून सिद्धू ही मुद्दामून तिला तडपवत असतो, कारण त्यालाही भावनाच्या तोंडातून I love you हे तीन मॅजिकल वर्ड्स ऐकायचे आहेत आणि त्याचसाठी मुद्दामून तो हे सगळं काही करत असतो. तर दुसरीकडे मात्र आता भावना शांतच राहते, कारण सिद्धू जो आहे ते काही झालं तरी आपल्या मनातली कोणतीही भावना अजूनही व्यक्त करत नाही आहे, म्हणूनच आता ती देखील शांत राहते. तर दुसरीकडे मात्र आता सिद्धू जो आहे तो म्हणत असतो की काय झालं, ओके ना, म्हणजे मला सांगा की मी इथे बसलोय तर तुम्हाला प्रॉब्लेम आहे का, तर तसं असेल तर सांगा, कारण तुमच्या आईबाबांना आपण एकत्र फिरायला आलेलो आहोत, तर हे असं सिंगल सिंगल कसं बसायचं ना, त्यापेक्षा आपण चौघही जण एकत्र बसूया, it's a family time, बरोबर की नाही? असं बोलून तो मुद्दामून ना तिची मजा घेत असतो. मग काय, भावनाची खूप जास्त चिडचिड होत असते आणि सिद्धूला सुद्धा आता कळत असतं की भावना खरंच खूप चिडलेली आहे आणि म्हणूनच तो खूप जास्त संतापलेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता सिद्धू आणि भावना हे असे वेगवेगळे बसलेले असतात. तर लक्ष्मी आणि श्रीनिवास तिथे येतात. तर लक्ष्मी आणि श्रीनिवास म्हणतात की हे काय, तुम्ही असे का बसले आहात? त्यावर मात्र ते दोघंही जण सांगतात की तुम्ही दोघंही जण असं एकत्र बसा, आम्ही दोघंही जण असं एकत्र बसतो, असं देखील आता म्हटलं जातं. मग काय, लक्ष्मी आणि श्रीनिवास एका साईडला तर सिद्धू आणि भावना एका साईडला बसलेली असतात. तर दुसरीकडे आता पाहायला मिळतं की जानू जी आहे ती खूप जास्त वैतागलेली असते, कारण तिला रिटर्न पुन्हा या घरात यायचं नसतं, पण ती पुन्हा आता इकडे आलेली असते. जेव्हा ती आता पुन्हा येते ना तेव्हा मात्र आता तिचा खूप जास्त मनस्ताप होऊ लागतो. ती विचार करते की हे काय आहे, म्हणजेच मला ना प्रचंड राग आलेला आहे, असं का होतंय मला खरंच कळत नाहीये. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं जयंत तिला म्हणत असतो की थांब ना, आपण जाणार आहोत इकडनं, पण थांब थोडं, पण मी इथे आता बिलकुलही थांबणार नाही, कारण मला आता इथे थांबायचंही नाही आहे, असं देखील ती आता रागारागात म्हणत असते. मग जयंत तिला म्हणतो की का तुला इथे थांबायचं नाही, काय प्रॉब्लेम आहे? तर जयंतला ती म्हणत असते की मी आतापर्यंत सहन केलं, पण आता तुझं कोणतंही वागणं मी सहन करणार नाही आहे, मला सासवडला जायचं आहे, असं देखील ती रागारागानं म्हणू लागते. त्यावर जयंत मनातल्या मनात विचार करत असतो आणि म्हणत असतो की खरंच ना ही जानू जरा देखील ऐकायला तयार नाहीये, ही अशी का वागते, हिच्या वागण्यात इतके का बदल झाले आहेत, असे विचार त्याच्या डोक्यात येत असतात. पण तो आता ठरवतो की नाही, जानूला काही झालं तरी इथे थांबावं लागणार आणि त्यासाठी आपल्यालाच काहीतरी युक्ती करावी लागणार. आणि म्हणूनच तो म्हणत असतो की तू थांब, मी सगळ्याची सोय करतो, आपल्याला जायला रिटर्न बघायला सुद्धा मी ना गाडी वगैरे भेटते का, मी पटकन येतो. आणि असं बोलून ना तो आता बाहेर निघून जातो. त्याला विचार डोक्यामध्ये येत असतात की आपण जर इथे जास्त वेळ थांबलो तर लक्ष्मी काकू किंवा श्रीनिवास यांना दिसू शकतो आणि म्हणूनच तो विचार करतो की नाही, काही झालं तरी इथे आता आपण थांबून उपयोग नाही, इकडनं दुसऱ्या हॉटेलमध्ये जावं लागेल. आणि मग दुसऱ्या हॉटेलचं बुकिंगही त्याला करायचं असतं, पण त्यांनी ना आता जानूला बाहेरून लॉक लावलेलं असतं. तर आता इथे जानूने पुन्हा एकदा जयंतवर विश्वास ठेवून पुन्हा एकदा माती खाल्लेली असते, हे तिला कळतही नसतं, कारण जयंतने बाहेरून तिला लॉक लावलेलं असतं. तिला असं वाटत असतं की खरंच जयंत जो आहे तो खरंच आपल्यासाठी गाडी वगैरे बुकिंग करण्यासाठी गेला आहे. तर इकडे मात्र आता भावना आणि सिद्धू सोबत लक्ष्मी आणि श्रीनिवास जेवायला बसलेले असतात आणि त्यांना ना तिथे असणारे वेटर त्यांना जेवण देत असते. त्यांच्या जेवता जेवता खूप छान अशा गप्पा सुरू असतात. खरं तर ना श्रीनिवास आणि लक्ष्मी यांना ना सिद्धू आणि भावना हे दोघंही जण इथे घेऊन आलेत ना, याचा खूप जास्त आनंद झालेला असतो. आणि म्हणूनच ना श्रीनिवास आता खरं तर सिद्धूचे कौतुक करत असतात आणि म्हणत असतात की सिद्धू, आज खरं तर ना हे सगळं तुझ्यामुळे शक्य झालेलं आहे, कारण आम्ही असे कधीच महागड्या हॉटेल्समध्ये आणि कुठेच बाहेर असे गेलो नव्हतो, पण आज तुझ्यामुळे आम्हाला क्वालिटी टाईम स्पेंड स्पेंड करता येतोय, हे देखील आता म्हटलं जात असतं. त्याच वेळेला आता श्रीनिवास आणि लक्ष्मीला सिद्धू म्हणत असतो की काय काका काकू तुम्ही मला इतकं का लाजवताय? पण आता श्रीनिवास म्हणतात की खरंच आहे ही गोष्ट, कारण मी जेव्हा लक्ष्मीसोबत लग्न केलं तेव्हासुद्धा आम्ही कुठेही बाहेर गेलो नव्हतो, ना हनीमूनला ना कुठे, पण आज तुमच्या अर्थाने आम्हाला फिरायलाही भेटलं असं देखील आता श्रीनिवास काका आता बोलत असतात. आणि जेव्हा हे सगळं बोलत असतात ना तेव्हा मात्र आता सिद्धू म्हणत असतो की नाही, माझं काही कौतुक करू नका, मुळात आहे ना मलाच तुमच्यासोबत फिरायला आवडतं आणि मी म्हणूनच तुम्हालासुद्धा माझ्यासोबत बाहेर फिरायला घेऊन आलो आहे, मला खरंच खूप आनंद झाला आहे असं देखील आता तो म्हणत असतो. त्यावर मात्र लक्ष्मीसुद्धा आता श्रीनिवास यांचे आभार मानत असते आणि म्हणत असते की खरंच ना श्रीनिवास, उलट तुम्ही माझ्या आयुष्यात आलेला आहात ना याचा मला खूप जास्त आनंद आहे. म्हणजे तुम्ही मला आतापर्यंत खूप सांभाळून घेतले, मी कितीही काही बोलली तरी प्रत्येक परिस्थितीत तुम्ही मला व्यवस्थित समजावून घेतले असं देखील आता ते म्हणू लागतात. तर दुसरीकडे मात्र या सगळ्या गोष्टी अशाच होत असतात. तर श्रीनिवासांचे जेव्हा लक्ष्मी कौतुक करत असते, आभार मानत असते ना तेव्हा मात्र आता खूपच बरं वाटत असतं. तर दुसरीकडे मात्र इथे सिद्धू जो आहे तो सुद्धा म्हणत असतो की खरं तर ना मला तुम्हा तिघांचे आभार मानायचे आहे. खरं तर माझ्या आयुष्यात काय होणार होतं हे मला चांगलंच माहिती आहे, पण तुम्ही माझ्या आयुष्यात आलात आणि माझ्या आयुष्याचं सोनं करून टाकलात. खरंच ना मला वाटलंही नव्हतं की तुम्ही सगळीजणं मला माफ कराल, पण तुम्ही सगळ्यांनी मला माफ केलं यातच माझं भरपूर काही आलं असं बोलूनच तो आता त्यांचं कौतुक करत असतो आणि आभारसुद्धा मानत असतो. खरं तर श्रीनिवास आणि लक्ष्मी उलट सिद्धूचं कौतुक करत म्हणत असतात की आम्हाला इतका जावई मिळाला आहे ना मोठा मोठ्या मनाचा, खरं तर त्यासाठी आम्ही तुझे आभार मानतो. दुसरीकडे आता जी भावना असते ना ती सुद्धा लक्ष्मी आणि श्रीनिवास यांना म्हणत असते की आई बाबा तुम्ही मला जन्माला दिलात आणि म्हणूनच जन्माला आल्यामुळे मला हे सुंदर जग आणि हे सगळं काही पाहता येते आणि तुमच्या आशीर्वादाने माझं सगळं काही आता ठीक झालेलं आहे. ती आता सिद्धूबद्दल काहीच बोलत नाही, कारण सिद्धू तिला एकदम परफेक्ट नवरा या म्हणून पसंत पडलेला असतो, त्यामुळे सिद्धूबद्दल तिने काहीच म्हटलेलं नसतं. तर आता या गप्पा तर अशा सुरूच असतात, पण दुसरीकडे मात्र आता त्यांच्या एका अशा गप्पांबद्दल देखील डिस्कशन होत असतं, म्हणजे ह्यांचं कसं जुळलं काय जुळलं याबद्दल. म्हणजेच लक्ष्मी कॉलेजमध्ये असताना सुद्धा अशीच क्यूट आणि मस्त दिसायची जशी आता दिसते असं देखील आता श्रीनिवास बोलत असतात. मग काय सिद्धूला खूप जास्त उत्सुकता असते की ह्यांचं नेमकं कसं झालं काय झालं ऐकायची, कारण त्यांचंही लव्ह मॅरेज आहे हे सुद्धा आता सिद्धूला कळलेलं असतं. मग सिद्धूला जाणून घ्यायचं असतं की लव्ह मॅरेज म्हणजे नेमकं काय आणि कसं झालंय ते, आणि म्हणूनच ना सिद्धू विचारत असतो की सांगा ना तुमची पहिली भेट कशी झाली, मग मी सुद्धा माझ्या आणि भावना मॅडमच्या पहिल्या भेटीबद्दल तुम्हाला सांगतो असं देखील तो आता म्हणू लागतो. तर दुसरीकडे मात्र भावना ही सिद्धूकडे पाहू लागते, कारण तिलासाठी सुद्धा हे सगळं काही युनिक आणि नवीन होतं. तर दुसरीकडे मात्र आता श्रीनिवास सांगू लागतात की मी जेव्हा पहिल्यांदा लक्ष्मीला पाहिलं ना तेव्हा ना लक्ष्मी एका काही मुलांची धुलाई करत होती. बापरे, हे सगळं ऐकून तर सिद्धूला खूप मोठा धक्काच बसतो. सिद्धू म्हणतो की काय काय म्हणालात, म्हणजे खरंच काकू धुलाई करत होत्या? माझा तर माझ्यावरही विश्वास बसत नाहीये, मला तर खरंच कळत नाहीये, नक्कीच का? तर आता तो म्हणू लागतो की हो हो, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं आहे, कारण मी जेव्हा लक्ष्मीला पहिल्यांदा भेटलो होतो ना तेव्हा ती त्या मुलांना धुवत होती आणि त्याच वेळेला माझ्या आणि तिची पहिली भेट झाली, त्या तेव्हाच मी बघता क्षणी तिच्या प्रेमातही पडलो होतो. पण काय आहे ना, ती खूप मोठ्या घरातली आहे, त्यामुळे मी थोडा माघारी हटलो. दुसरीकडे सिद्धू बोलत असताना सिद्धूला ठसका लागतो, म्हणूनच आता सिद्धूला ठसका लागतो तर भावना जागेवरनं उठते आणि भावना आता सिद्धूला म्हणत असते की काय काय होते, तुम्हाला सांगितलेलं समजत नाही का, किती तो त्रास होतोय, जरा समजून घ्या ना, व्यवस्थित करा ना ते, असं देखील बोलून ती त्याला आता समजून घेत असते आणि त्याला थापटत देखील असते, जेणेकरून त्याला ठसका लागलाय ना म्हणूनच ती त्याची काळजी घेत असते. दुसरीकडे हे सगळं काही लक्ष्मी आणि श्रीनिवास पाहत असतात आणि त्यांना आता कळून चुकलेलं असतं की भावना सिद्धूच्या प्रेमात आहे आणि म्हणूनच तर इतकी जीवापाड त्याला जपत आहे. तर दुसरीकडे मात्र आता सिद्धू देखील त्यांच्या झालेल्या पहिल्या भेटीबद्दल आता सांगू लागतो. म्हणजेच आमचीसुद्धा भेट अशीच झाली होती. आमची भेट जेव्हा झाली ना पहिल्यांदा तेव्हा खरं तर इथे उलटं झालं होतं, म्हणजेच मी धुलाई केली होती काही गुंडांची आणि तुमच्या इथे लक्ष्मी काकूंनी केली होती, तर इथे मी धुलाई केली होती असं देखील आता तो म्हणू लागतो. तर दुसरीकडे मात्र आता जेव्हा तो हे सगळं काही बोलतो ना तेव्हा मात्र आता खरं तर ना लक्ष्मी आणि त्याचबरोबर श्रीनिवास हे त्याच्याकडे पाहू लागतात आणि म्हणत असतात की नेमकं काय झालं, नीट सांग ना आम्हाला. तर त्याच वेळेला आता खरं तर ना मी तिथे काही गुंडांना मारत होतो आणि तेव्हाच ना भावनाही तिथे होती. मग काय, भावना आणि माझी भेट पहिल्यांदा तशीच झाली. मग मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा पाहिलं ना तेव्हाच मी त्यांच्या प्रेमात पडलो असं देखील सिद्धू आता बोलू लागतो. मग काय, सिद्धू आणि भावनाची पहिली भेट भावनाला सुद्धा चांगलीच आठवत असते आणि त्यामुळे आता भावनासुद्धा खरंच त्या सगळ्या गोष्टीचं कौतुक करू लागते आणि ती त्याच्याकडे आश्चर्याने पाहत देखील असते. दुसरीकडे मात्र आता ही अशीच गंमत वाढत जात असते. तर लक्ष्मी म्हणत असते की खरं तर ना श्रीनिवास यांच्या प्रेमात मीही पडले होते. म्हणजे ते झालं असं की काय आहे की श्रीनिवास जे आहेत ना ते पहिल्यांदा असेच होते. म्हणजे मी विचार केला होता की असे कसे असू शकतात, एखाद्याच्या मित्राला लागलं होतं आणि त्यांनी कोणतीही पर्वा न करता त्याला तातडीने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. ज्या व्यक्तीच्या खिशात जराही पैसे नसतात त्या व्यक्तीने जितके पैसे असतील ना तितके पैसे त्याच्या मित्रासाठी लावले होते आणि त्यावेळेलाच ना मी त्यांच्या प्रेमात पडले होते. म्हणजे त्यांची जी काही दुसऱ्यांना मदत करण्याची जी काही गोष्ट होती तीच मला खूप जास्त आवडली होती आणि म्हणूनच ना मला त्यांचं खूप जास्त कौतुकही वाटतं असं देखील आता म्हटलं जातं. मग आता या सगळ्या गोष्टी जेव्हा आहेत ना त्या बोलल्या जातात ना तेव्हा मात्र आता लक्ष्मी जी आहे ती ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना श्रीनिवासबद्दल सांगत असते. मग काय, या गोष्टी जेव्हा समजतात तेव्हा मात्र आता श्रीनिवास देखील त्या जुन्या गोष्टींमध्ये हरवून जातात आणि या आठवणींमध्ये हरवून गेल्यावर त्यांना पुन्हा एकदा ते जुने दिवस आठवू लागतात. त्याच वेळेला आता इथे मात्र जो सिद्धू आहे तो म्हणू लागतो की आमच्या ह्याच्यामध्ये सुद्धा असंच होतं. म्हणजे काय, तर मी सुद्धा अशीच काही मदत वगैरे करायचो तेव्हा भावना मॅडम मला दरवेळेला रस्त्यावर दिसायच्या. मग काय, ज्या ज्या वेळेला मला ते दिसल्या ना की मी त्यांच्या मागे मागे जायचो, असं देखील तो आता म्हणू लागतो. तर दुसरीकडे मात्र खरं तर ना यांना बसने जायची सवय होती आणि मी माझ्या गाडीने जायची, कारण आहे ना माझ्याकडे चांगलीच गाडी वगैरे होती, असं देखील लक्ष्मी आता सांगू लागते. आणि हे बसने जायचे, मग मी कधी कधी काय करायचे तर ह्यांचा मी पाठलाग करायचे, असं देखील ते आता म्हणत असते. तर दुसरीकडे सिद्धू म्हणतो, आहा आमच्या केसमध्ये सुद्धा असंच होतं. खरं तर ना आमच्या केसमध्ये मी गाडीने जायचो आणि आमच्या भावना मॅडम बसने जायच्या. पण एकदा मी भावना मॅडम बसने जायच्या ना त्या मुद्दामून ना मी त्या बसमधून सुद्धा त्यांचा पाठलाग केलेला आहे, असं देखील तो आता म्हणू लागतो. मग काय, जेव्हा हे मजेशीर किस्से असे बाहेर पडत असतात ना तेव्हा मात्र आता लक्ष्मी आणि श्रीनिवास यांना सुद्धा कळतं की भावना आणि सिद्धूची कशा पद्धतीने भेट झाली होती आणि हा सगळा प्रसंग ना त्यांच्या डोळ्यासमोर देखील अगदीच ताजा टवटवीत झालेला असतो. आणि त्यामुळे आता इथे जी भावना असते ना तिला सुद्धा खूप छान वाटत असतं, कारण तिच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या आणि तिला आता ते सगळे जुने दिवस आठवू लागतात. आणि त्याच वेळेला आता मग या तुमच्या केसमध्ये कोणी कोणाला प्रपोज केला होता असं देखील आता सिद्धू जो आहे तो विचारू लागतो. त्यावर काय मग श्रीनिवास सांगतात की अरे प्रपोज तर ना बा मला ना लक्ष्मीनेच केला होता, म्हणजे लक्ष्मीमध्ये तेवढं धाडस होतं, माझ्यामध्ये तितकं धाडस नव्हतं. खरं तर मी धाडस करायची ना भीतीच बाळगत होतो, कारण मला असं वाटायचं की नको काही झालं तरीसुद्धा हिला मी कसं विचारणार, कारण हे खूप मोठ्या घरातली होती, मग ही माझं प्रपोजल ॲक्सेप्ट करेल की नाही ही भीती मनामध्ये होती माझ्या. म्हणूनच ना मी विचारायला थोडं लाजायचो, थोडं चाचरायचो, पण मी मग धाडस केलं आणि मग विचारायचं ठरवलंच. मग मी तिला विचारलंसुद्धा, काय गं हे सगळं काय आहे? मग काय इथे तिने डायरेक्टली मला प्रपोजच केलं. मग काय तिने प्रपोज केल्यावर मी एका झटक्यातही तिला माझ्या प्रेमाची कबुली दिली. म्हणजे ती स्वतःहूनच जर माझ्यासोबत प्रेमात पडलेलीच आहे तर मग मी तरी माघार का हटू, असा विचार मीही केला आणि मीही तिच्यासोबत मग लगेचच तिचं प्रेम स्वीकारलं, असं देखील आता सांगू लागतात. मग काय ही गोष्ट सांगितल्यानंतर दुसरीकडे मात्र सिद्धू जो आहे ते म्हणत असतो की तुमची ही लास्टची गोष्ट खूप छान झाली, पण खरं तर ना माझी ह्याच गोष्टीमध्ये एक चूक झाली, ती म्हणजे मी कोणताही मागचा पुढचा विचार न करता डायरेक्ट भावना मॅडमच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि त्यानंतर जे काही गैरसमज झाले ना ते खूपच भयानक असे होते, पण तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये मला माफही केलं ना, हेच माझ्यासाठी खूप आहे, असं देखील सिद्धू आता बोलत असतो. त्यावर भावना सिद्धूला म्हणत असते की झाल्या त्या गोष्टी राहू दे ना, पुन्हा पुन्हा त्या गोष्टी का उकळून काढायच्या, आणि तुम्हाला उलट या ज्या काही गोष्टी झाल्या त्याच्याबद्दल वाईट वाटतंय ना तेच तुमच्या बोलण्यातून सरळ दिसतंय, मग का तुम्ही स्वतःला त्रास करून घेताय, का इतका सगळ्याचा विचार करताय, असं देखील सिद्धूला आता भावना समजावून सांगू लागते. मग थोडं भावनालाही बरं वाटत असतं की खरंच ना सिद्धू जो आहे तो आपला किती विचार करतोय आणि किती या सगळ्या गोष्टींचा विचार करतच तो आपली काळजीही करतोय, असाच विचार ती आता करू लागलेली असते. दुसरीकडे मात्र आता भावनाने खूप छान पद्धतीने सिद्धूला समजून घेतलेलं असतं, म्हणून सिद्धू पुन्हा एकदा नव्याने भावनाच्या प्रेमातही पडत असतो.
तर दुसरीकडे मात्र आता भावना, सिद्धू, लक्ष्मी आणि श्रीनिवास अशाच गप्पांमध्ये रंगलेले असतात आणि ज्या वेळेला ते अशाच गप्पांमध्ये रंगतात ना तेव्हा मात्र आता हे असेच गप्पा छान रंगत असतात. पण भावना आणि त्याचसोबत लक्ष्मी हे दोघंही जण सिद्धूचं कौतुक करत असतात. खास करून ना जी लक्ष्मी आहे ती म्हणत असते की खरंच आम्ही स्वतःला खूप जास्त लकी समजतो की आम्हाला इतका चांगला समजून घेणारा जावई भेटला आहे. तर दुसरीकडे आता जी सिद्धूची मैत्रीण असते ना ती आता सिद्धूच्या मागे उभी राहते आणि ती म्हणत असते खरं तर मी स्वतःला नशीबवान समजते की सिद्धूसारखा मित्र, सिद्धूसारखा जोडीदार सगळ्यांनाच मिळत राहू. आणि त्याच वेळेला तिने आता सिद्धूच्या डोळ्यांवर येऊन हात ठेवलेला असतो. मग काय, भावना तर एकदमच जलस झालेली असते आणि ती आता पाहत असते. मग काय, भावनाला कळतही नसतं की हे सगळं काय होतंय. सिद्धू जो आहे तो विचारायचा प्रयत्न करत असतो आणि म्हणत असतो की कोण आहात तुम्ही, कोण आहात? पण ती सांगत असते की तू ओळख ना कोण आहे मी. मग भावनाही विचार करते की ही मुलगी कोण आहे आणि डायरेक्ट सिद्धूच्या डोळ्याला हात कसा लावू शकते, सिद्धूला स्पर्श कसा करू शकते, हा विचार इथे भावनाच्या मनात येत असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की आरती आणि व्यंकी हे दोघंही जण रस्त्याने चाललेले असतात. व्यंकी आणि आरती हे दोघंही जण रस्त्याने चालत असताना त्यांच्या डोक्यात एकच विचार असतो की आईचं ऑपरेशन करायचं आहे पण इतके पैसे आणायचे कुठून, हा विचार सतत त्यांच्या मनात घोळत असतो. तेवढ्यातच आता आकाश तिथे येतो, ज्यांना संपतरावांनी सुपारी दिलेली आहे की माफीचा साक्षीदार व्हायचा आणि त्यासाठी त्याला दहा लाख रुपये सुद्धा दिलेले आहेत. मग तो म्हणत असतो की हे घे पेढे, आता लवकरच आपल्या एक वडापावची गाडीसुद्धा सुरू होणार आहे असं बोलून तो पेढे देत असतो. पण त्याला आरती थोडी टेन्शनमध्ये दिसते. तो आरतीला विचारतो की काय झालं आहे, त्यावर आरती म्हणते की आईची तब्येत ठीक नाही आहे, आईला ना जर हार्टचा त्रास झाला आहे. मग काय एवढं टेन्शन घेतलंय, कुठे काही झालंय का असं देखील विचारलं जातं. मग काय आता ती सांगू लागते की हो प्रॉब्लेम झाला आहे, म्हणजे खरं तर ना आईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं आहे आणि त्याचा खर्च आठ लाख रुपये सांगितला आहे आणि त्याचंच मला टेन्शन आलं आहे. खरं तर ना या गोष्टी मी कोणाला सांगत नाही, पण तू विचारलंस भावा म्हणून मी तुला सांगितलं, पण माझ्यामुळे उगाच तुला टेन्शन नको, तुझा आनंदाचा दिवस आहे सो तू एन्जॉय कर असं देखील आता तिनं म्हटलेलं असतं. मग काय, ती आता तिकडनं जायला निघते. दुसरीकडे भावना ही खूप जास्त संतापलेली असते, कारण तिला कळत नसतं की ही मुलगी आहे तरी कोण आणि ती इतक्या जवळ का येते असा विचारही ती करत असते. तर दुसरीकडे मात्र त्या मुलीने सिद्धूच्या डोळ्यावरचा आता हात बाजूलाही केलेला नसतो आणि ती सिद्धूला विचारत असते की तू ओळखलं नाहीयेस का मला अजून, ओळख ना मी कोण आहे, असं काय करतोयस तू, एकदा एवढा तरी ओळखू शकतोस ना. मग काय, सिद्धू आता तिच्या हाताला हात लावतो तेव्हा लगेच सिद्धूला तो स्पर्श जाणवतो. मग काय, सिद्धू जो आहे ना तो बोलत असतो श्रुती तू, मग त्यावरती त्याच्या डोळ्यावरचा हात काढते आणि त्याला घट्ट मिठीही मारते आणि हे सगळं बघून ना भावना खूप जास्त जलस होते. भावना म्हणते की ही कोण आहे आता. तर आता सिद्धू जो आहे तो म्हणत असतो की थांब, मी तुला ना सगळ्यांची ओळख करून देतो. सगळ्यात आधी तो श्रुतीची ओळख करून देतो आणि म्हणतो की ही माझी मैत्रीण आहे, म्हणजेच ही माझी ना एक मैत्रीण शाळेतली आहे, खूप जवळची मैत्रीण आहे अशी देखील ओळख करून देतो. त्याच वेळेला भावना खूप जास्त जलस होते, पण दुसरीकडे मात्र आता भावनाला तो म्हणत असतो की तुम्हाला ना आता थांबा, सगळ्यांनाच ओळख करून देतो. आणि त्यावेळेला श्रुतीला म्हणतो की बघ, हे माझे सासू सासरे आहेत, मी खरं तर फॅमिली ट्रिपला आलो आहे आणि माझी बायकोसुद्धा सोबत आहे, हे श्रीनिवास काका आणि त्याचसोबत ह्या काकू लक्ष्मी काकू आणि त्याचसोबत भावनाची ओळख करून दिली जाते, ही माझी बायको भावना. मग काय, भावना हात न मिळवता डायरेक्ट नमस्कार करते, कारण ती त्या मुलीच्या बाबतीत थोडी पॉझिटिव्ह झालेली असते ना ती, कारण सिद्धूच्या जवळ येत असते आणि या गोष्टी भावनाला सहन होत नसतात. तर ती आता म्हणत असते म्हणजे श्रुती, आपण जरा बाहेर जाऊन बोलूया का? तर सिद्धू देखील आईबाबांना विचारतो की मी जरा जरा बाहेर जाऊन बोलू का, तुमची काही हरकत नसेल तर. आईबाबा परवानगी देतात. तो भावनाला जराही विचारत नाही, तो डायरेक्ट ना तिकडनं जायला निघतो. तर दुसरीकडे मात्र भावना त्यांच्याकडे रागातच पाहत असते. लक्ष्मी आणि श्रीनिवास म्हणत असतात की खरंच ना ह्यांची मैत्री फारच जुनी दिसते, म्हणजे एवढ्या वर्षानंतर भेटलेत म्हणून म्हटलं. मग काय, भावनासुद्धा आता त्यांच्या मागोमाग जायला निघते, कारण ना तिला आता प्रचंड राग आलेला असतो. दुसरीकडे जानू जानू जी आहे ती आता विचार करत असते की हे सगळं काय आहे, मला आता ना काही झालं तरी बघायला हवं, कारण कंटाळा आलाय मला आता, मी नाही राहू शकत इथे जास्त वेळ. आणि असं बोलून ती आता बाहेर निघण्याचा प्रयत्न करत असते, पण जयंतने आता तिला बाहेरून लॉक लावलेलं असतं, म्हणूनच जानूचं दारही उघडत नसतं. जानू आता कंटाळलेली असते. जानू विचार करते की हे सगळं काय होऊन बसलंय, मग मी पुन्हा एकदा जयंतवर विश्वास ठेवून चूक केली आहे का, असं कुठेतरी तिला आता मनात लागून राहिलेलं असतं. मग काय, तिथे असणारे ते लँडलाईन त्यांच्यावरनं सुद्धा कॉल करण्याचा प्रयत्न करत असते, पण त्यावरून सुद्धा कॉल लागत नसतो. मग ती विचार करते हे तर फोन बंद आहेत, मग माझा फोन, मग ती आता स्वतःचा फोन बघते तर स्वतःच्या फोनमध्ये सुद्धा तिच्या नेटवर्क नसतं. तिथेच ती समजून जाते की पुन्हा एकदा पुन्हा एकदा मला ह्या जयंतने फसवलं आहे, मी का विश्वास ठेवला या जयंतवर, हा मला खोटं सांगून निघून गेलाय, आता कधी येईल हा, पण नाही ह्याला तर ना मी आता सोडणार नाही, असं देखील ती रागारागात आता बोलत असते. मग काय, आता पाहायला मिळतं की दुसरीकडे जी जानू आहे ना ती आता स्वतःचंच जास्त चिंतन रागराग करत असते, कारण तिला या सगळ्या गोष्टी बिलकुलही सहन होत नसतात. तिला ना या सगळ्या गोष्टींचा त्रासही होत असतो, त्यामुळे ती आता या सगळ्या गोष्टींचा त्रास करून घेत असते. पण जयंत ना विचार करतो की इथे मी आलेलो आहे, पण इथे आल्यानंतर मला का बरं इथे कोणतीही रूम भेटत नाही आहे, काय करावं, एखादं हॉटेल पूर्ण विकत घ्यायची सुद्धा माझी ऐपत आहे, पण हे असं का होतंय. मग त्याच्या डोक्यात लक्षात येतं की आपण आहे ना काहीतरी करू शकतो, म्हणूनच ना आता तो विचार करतो आणि एका हॉटेलवाल्याला फोन लावतो. आणि जेव्हा त्या हॉटेलवाल्याला तो कॉल करतो ना तेव्हा मात्र त्या हॉटेलमध्ये तो काही दिवसांचं बुकिंग करून टाकतो आणि तिथे बाकी कोणीही यायला नको असं देखील तो आता म्हणू लागतो. मग काय, ते बुकिंग झाल्यानंतर मात्र आता इथे सिद्धू आणि त्याचसोबत त्याची मैत्रीण श्रुती हे आता बाहेर बोलत असतात. आणि जेव्हा ना ते बाहेर बोलत असतात ना तेव्हा भावनाचं त्यांच्याकडे लक्ष असतं. त्याची मैत्रीण सिद्धूला एकदम हाताला हात लावत असते, स्पर्श करत असते आणि त्यामुळेच ना आता हे सगळं बघून भावना खूप जास्त रागाव रागवलेली असते. तिला कळत नसतं की आता काय करावं, काय बोलावं, पण तरीसुद्धा आता तिला शांत राहण्यापासून दुसरा पर्याय उरलेला नसतो. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं भावना म्हणत असते की काय करू या मुलीचं आणि या माणसाचं सुद्धा, खरंच ना काय करावं कळत नाही आहे. मग भावना म्हणत असते की नाही, मी अजूनही ह्यांना माझ्या मनातलं प्रेम सांगितलं नाही आहे, त्यामुळे ते माझ्यासोबत असं वागतायत, पण आता मी तरी काही बोलू शकत नाही आहे असा विचारच ते आता करू लागते. पण इथे सिद्धूचं लक्ष जातं की भावना आपल्याकडे चोरून चोरून बघते, त्यामुळे तो अजूनच ना तिची मजा घ्यायचं ठरवत असतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच अपडेट पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.